श्री स्वामी समर्थ. अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतः मात्र त्यावर विश्वास ठेवत नाही. तुमच्या मनात संकल्प विकल्प उठतात. देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू असं म्हणता. पण या मुलांच्या बाबतीत असं नसतं. त्यांनी आमच्यावर ठामपणे विश्वास ठेवलेला असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामे टाकून भक्तांसाठी यावेच लागते. देवावर विश्वास कसा ठेवा करावा ठेवावा हे या लहान मुलांपासून मोठ्यांनी शिकावे आणि महाराजांची भक्ती करावी. भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असावी. मंगल नावाची एक गर्भवती स्त्री होती. तिचं हे तिसरं बाळ होतं. ती शरीराने अगदी अशक्त झाली होती. तिचा नवरा दिवसभर शेतात राबायचा, कष्ट करायचा. घराची सर्व व्यवस्था आणि तिची काळजी तिची दहा वर्षाची मुलगी गौरी पाहायची. गौरी अल्पवयीन असली तरी समजदार होती. ती सकाळी उठून झाडलोट करायची, स्वयंपाक करायची. तिने केलेली भाकरी घेऊन तिचे बाबा शेतात जायचे. मग ती आपल्या छोट्या भावाला तयार करून जेवण करून शाळेत सोडायची. थोडक्यात ती घराची सर्व व्यवस्था नीट पाहायची. पण या कामामुळे गौरी फार दमून जायची. एक दिवस फार दमलेली असतानाच तिला पीठ दळून स्वयंपाक करायचा होता. तिला फार झोप येत होती. ती कळकळून स्वामी आजोबांची आठवण करत असते. तिला तिच्या आईने सांगितले होते की स्वामी आजोबा आपली सर्व काळजी दूर करणार. तितक्यात तिथे एक वृद्ध आजोबा येतात. ते आपली ओळख स्वामी आजोबा म्हणून करून देतात. गोष्टी गोष्टीत आजोबा आणि गौरी सर्व पीठ दळून टाकतात. पण त्यानंतर एकाएकी स्वामी आजोबा तेथून नकळत निघून जातात. गौरी सगळा वृत्तांत आईला सांगते. मंगलाला वाटतं आपलं आपण मुलांना धीर देण्यासाठी स्वामी आजोबांचं नाव सांगितलं आणि मुलगी खरंच समजत आहे. कदाचित श्रमामुळे गौरी उगीचच मनात बोलली असावी. पण त्यानंतर गौरीला जेव्हा ही मदत लागायची तेव्हा स्वामी आजोबा यायचे आणि गौरीला मदत करायचे. एकदा गौरीच्या आईची प्रसूती वेदना सुरू होतात. आधीच अशक्त असल्यामुळे हा मंग प्रसंग मंगलला अगदी जीव घेण्यासारखा होता. सुईनबाईंना मूल अडलेलं आहे असं सांगितलं असतं, पण गौरीला ठामपणे विश्वास होता की तिचे स्वामी आजोबा या प्रसंगातून ही तिच्या आईला आणि होणाऱ्या बाळाला सुखरूप बाहेर काढतील, वाचवतील. गौरी गावभर स्वामी आजोबांना शोधत फिरते, पण कुठेही स्वामी आजोबा तिला भेटत नाहीत. हिरमुसलेली गौरी घरी परत येते. तिथे तिची आई सुखरूप प्रसूत झालेली तिला कळते. त्या स्थानावर स्वामी प्रकट होतात. त्यांना पाहिल्यावर गौरी पटकन आपल्या स्वामी आजोबांना ओळखून जवळ जाते. ती म्हणते, स्वामी आजोबा तुम्ही कुठे गेला होता? मी गावभर शोधले तुम्हाला. त्यावर स्वामी म्हणतात, अरे बाळा, मी इथेच होतो. अरे मला तुझी काळजी दूर करायची होती.
हे ऐकून गौरीचे वडील चाट पडतात. गौरी ज्या स्वामी आजोबांच्या गोष्टी सांगायची ते सर्व खरे होते. म्हणूनच स्वामी माऊली म्हणतात की स्वतःचा विश्वास आपल्या स्वतःवरती असेल आणि भगवंतावरती असेल तर भगवंत आपल्याला कितीही कठीण काळ असू दे, कितीही संकटे असू दे, त्यातून तो आपल्याला बाहेर काढू शकतो. फक्त हे ठामपणे विश्वास आपल्या स्वामींवरती असायला पाहिजे आणि आपली भक्ती ही निरागस आणि एकनिष्ठ असायला पाहिजे. भगवंत सर्व कामे दूर करून आपल्या मदतीला येत असतो. अरे, जगाला उत्पन्न करणाऱ्या ईश्वराला तुम्ही त्याच्याच एका कृतीचा जीव घेऊन प्रसन्न करणार का? दगडाला प्रसन्न करायला जिवंत जीवाचा बळी देणार का? अरे, असा अंधविश्वास ठेवू नका, भोंदू बाबाच्या आहारी जाऊ नका. सर्व जीव ईश्वराचे लेकरू असतात. अरे, लेकरूचा जीव घेऊन जगात कोणतीही माता प्रसन्न होणार नाही, मग देव कसा प्रसन्न होणार? आपदा मनुष्याच्या कर्मानुसार येतात, त्याचं निरासरण करायला ईश्वर भक्ती केली पाहिजे. त्यामुळे तुम्ही ईश्वराचे नामस्मरण करा, ईश्वराची भक्ती करा आणि देव तुम्हाला नक्कीच प्रसन्न होणार. विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला तुम्ही विसरू नका. आणि स्वामी महाराजांचे तुम्ही जर खरे सच्चे भक्त असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी माऊलींची एक तुम्ही शिकवण कायम लक्षात ठेवा की दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून घेण्यात शान नाही, तर कुणाला आपल्या ताटातलं देण्यात खरे समाधान आहे. ही नियती आहे की हिसकावून खाणारा कधीच सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. महाराजांकडे तुम्ही एवढीच प्रार्थना करा की हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. माझ्या जीवनात कितीही समस्या येऊ देत व कितीही संकटे येऊ देत, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान तिथे समस्याच नाही. आणि समस्या जरी आलीच तरी त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस, तू स्वतः एक समाधान आहेस, तूच आनंद आहेस, तूच परम चैतन्य आहेस. त्यामुळे तू आम्हाला चांगले मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. सहमत असाल तर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज आपल्याला म्हणत आहे की माझ्या बाळा, माझ्या अनुपस्थितीमुळे तुमच्यासाठी काही काळ कठीण गेला आहे, परंतु हे जाणून घ्या की मी नेहमी तुमच्या सोबत आहे, तुमच्या बरोबर आहे. माझी उपस्थिती कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला मिळतच आहे आणि मी तुमच्या सोबत कायम आहे. तुमच्या सभोवतालच्या लोकांसाठी गोष्टी अधिक सोप्या होतात, तुम्हाला माझी उपस्थिती अधिक प्रकर्षाने जाणवते आणि मी तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून मला हाक मारा. स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आणि स्वामी महाराजांकडे आपल्या झालेल्या चुकांबद्दल आम्हाला क्षमा करा आणि आमचा गोंधळ दूर करा. आमच्यासोबत तुम्ही कायम राहा, आम्हाला मार्गदर्शन करा, आमचे रक्षण करा अशी तुम्ही स्वामी महाराजांकडे याचना करा. पहा, नक्कीच स्वामी माऊली तुम्हाला प्रत्येक संकटातून दूर करेल आणि तुमची परिस्थिती सुधारेल, कारण स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी आपला नाश कधीही होऊ देणार नाहीत. आपण स्वामींचे मुले आहोत. आपल्याला फक्त आपल्या स्वामी आईवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. मोहरीच्या दाण्या एवढी जरी आपण विश्वास ठेवले स्वामींवरती तरी आपल्याला स्वामी माऊली भरभरून देतात. आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे वाक्य आपल्याला प्रचंड प्रेरणा देत असतात. म्हणून नेहमी तुम्ही उत्साही राहता, त्यामुळे स्वामींवरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.